एस आय पीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू का म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू? इन्व्हेस्टमेंट करताना कोणत्या नातेवाईकाचा सल्ला घेऊ का मित्राचा सल्ला घेऊ की एका फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घेऊ की बँकेत जाऊन ती इन्व्हेस्टमेंट करू? जर मी इन्व्हेस्टमेंट केलेली म्युच्युअल फंड कंपनी पळून गेली तर काय? जर स्टॉक मार्केट बंद झाला तर काय? जर मार्केट पडला तर काय? जी मला गुंतवणूक करायची आहे ते पैसे एजंटला द्यायचे का माझ्या बँकेत ठेवायचे? जी मी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ते पैसे मला परतफेड कसे मिळणार आणि कधी मिळणार? का मी एस आय पी मध्येच थांबू शकतो की नाही थांबू शकतो? का मी एस आय पी थोड्या वर्षांनी वाढू शकतो का नाही वाढू शकतो? का कधी मी इन्व्हेस्टमेंट लमसम अमाऊंट करू शकतो की नाही करू शकतो? हे सगळे प्रश्न सगळ्यांनाच येतात. का? कारण की एवढी एक्सेस इन्फॉर्मेशन वाढलेली आहे व्हिडिओजच्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. आधीच्या काळात काय होतं की इन्फॉर्मेशनच नव्हती म्हणून लोक इन्व्हेस्टमेंट करत नव्हते. पण आत्ता काय झालं आहे का, एवढी इन्फॉर्मेशन वाढली आहे की लोक कन्फ्यूज झाले आहे की ॲक्च्युली करायचं काय आहे. कारण की दोन मिनिटाच्या व्हिडिओमधून, पाच मिनिटाच्या व्हिडिओमधून तुम्ही कसं काय तुमचे फायनान्शियल डिसिजन घेणार आणि ते प्रॉपरली घेणार. तुमच्यासोबत एक वन टू वन करणारा मनुष्य नेहमी हवाच आणि तो एक प्रॉपर फायनान्शियल ॲडवायझरच हवा. तर तुम्ही मोफत सल्ल्यासाठी तुम्ही मला कधी पण भेटू शकता किंवा आपण वन टू वन झूमवरती पण कॉल करू शकतो, गुगल मीटवरती पण आपण भेटू शकतो. माझं ऑफिस नाशिकमध्येच आहे, मुंबई नाक्या या प्राईम लोकेशनमध्येच आहे. तुम्ही मला कधी पण भेटून मोफत सल्ल्यासाठी आपण एक तास, दोन तास, तीन तास, कारण की हा तुमच्या फिनान्सचा प्रश्न आहे ज्याच्यावरती तुमचं पूर्ण आयुष्य अवलंबून आहे. हा प्रश्न सॉर्ट आउट करणं फार गरजेचं आहे, ज्याच्यासाठी पाच मिनिटाचा व्हिडिओ बघून नाही होणार. तुम्हाला दोन तास, तीन तास तुमच्या आयुष्याचे द्यावेच लागतील, तेव्हाच जाऊन तुम्ही तुमची रिटायरमेंट लाईफ प्रॉपरली जगू शकाल, तेव्हाच जाऊन तुम्ही चांगली वेल्थ बनवू शकाल. तर आजच मला मोफत सल्ल्यासाठी संपर्क साधा. माझा ॲड्रेस, माझा मोबाईल नंबर बायोमध्ये सुद्धा आहे किंवा माझ्या वेबसाईटवरती पण आहे आणि मी व्हिडिओच्या एंडिंगला पण देणार आहे. धन्यवाद. Thanks for watching my video. Do call, WhatsApp or D M me anytime for any type of financial advice or planning, and don't forget to follow.